की एकादशीला, आषाढी करती की एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. लाया बुक्का वाहू, लाया बुक्का वाहू देवाच्या रावळात, लाया बुक्का वाहू देवाच्या रावळात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. विठ्ठलाच्या रावळाला लागे उशेबारी, विठ्ठलाच्या रावळाला लागे उशेबारी, देवा विठ्ठलाच्या परसादासाठी, देवा विठ्ठलाच्या परसादासाठी. गरुड खामाला भेटू, कानू पात्रा भेटू देवाच्या रावळात, गरुड खामाला भेटू, कानू पात्रा भेटू देवाच्या रावळात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुकदंग भजनात, वाहे चंद्रभागा तुकदंग भजनात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. गोपाल तिरी झाली ओ दिंड्याची दाटी, गोपाल तिरी झाली ओ दिंड्याची दाटी, देवा विठ्ठलाच्या परसादासाठी, देवा विठ्ठलाच्या परसादासाठी. लाया बुक्का वाहू, लाया बुक्का वाहू देवाच्या रावळात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुकदंग भजनात, वाहे चंद्रभागा तुकदंग भजनात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. नामदेव चोखोबा संत थोर झाले, नामदेव जनाबाई संत थोर झाले, भोळी भक्ती तुकोबाची वैकुंठी गेली. नामदेव चोखोबा जनाबाई संत थोर झाले, भोळी भक्ती तुकोबाची वैकुंठी गेली.
भोळी भक्ती तुकोबाची वैकुंठी गेली. विनावी तो देवा तुला जोडून दोन्ही हात, विनावी तो देवा तुला जोडून दोन्ही हात. पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुकदंग भजनात, वाहे चंद्रभागा तुकदंग भजनात. पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. चाला जाऊ पाहू या गोपाळपुराला, चाला जाऊ पाहू या गोपाळपुराला. चाला जाऊ पाहू या जनाबाईचा संसार, चाला जाऊ पाहू या जनाबाईचा संसार. पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. वाही चंद्रभागा तुकदंग भजनात, वाये चंद्रभागा तुकदंग भजनात. पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. पाळ्या पोळीत मंदिर गाठल हो, पाळ्या पोळीत मंदिर गाठल हो. मला.